यावर्डीच्या स्टेअर चेअर मॉडेलची विदर्भस्तरीय विज्ञान मॉडेल्स स्पर्धे करिता निवड. 1500 रुपयांचे रोख पारितोषिक प्राप्त. जिल्हास्तरीय विज्ञान उत्सवात प्रथम क्रमांक. 3 व 4 जानेवारीला नागपूर येथे आयोजित विदर्भस्तरीय विज्ञान मॉडेल्स स्पर्धेत सहभागी होणार. दिनांक 20 डिसेंबर रोजी विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळ नागपूर व विद्यासागर गुरुकुल इंग्लिश स्कूल वाशिम या शाळेमध्ये जिल्हास्तरीय विज्ञान महोत्सव आयोजित केला होता. त्यामध्ये बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डीच्या कुमारी वैष्णवी राजेंद्र ठाकरे व कुमारी नियती संतोष घोडराव यांच्या alternative four lift stair chair या मॉडेलची आरोग्य या गटात प्रथम क्रमांक प्राप्त झाल्यामुळे त्यांची निवड विदर्भस्तरीय विज्ञान प्रदर्शनी करिता करण्यात आली आहे. दिनांक 3 व 4 जानेवारी रोजी LED Shrimati RP college for woman, Nagpur येथे होणाऱ्या विदर्भस्तरीय विज्ञान मॉडेल स्पर्धेसाठी आयोजित करण्यात येणार आहे. सदर स्पर्धेत विदर्भातील 11 जिल्ह्यातून जिल्हास्तरीय विज्ञान उत्सवमध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवून विजय झालेले विद्यार्थी सहभागी होणार आहेत. बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीच्या वैष्णवी ठाकरे व नियती घोडराव या विद्यार्थिनींनी विज्ञान शिक्षक विजय देविदास भड यांच्या मार्गदर्शनात तयार केलेल्या स्टेअर चेअर या प्रयोगाची निवड विदर्भस्तरीय विज्ञान मॉडेल स्पर्धा करिता झाली असल्यामुळे नागपूर येथे विदर्भस्तरीय विज्ञान मॉडेल स्पर्धेत ते सहभागी होणार आहेत. विद्यासागर गुरुकुल इंग्लिश स्कूलमध्ये जिल्हास्तरीय विज्ञान उत्सव 2024 मध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाल्यामुळे या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह व 1500 रुपयाचे पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विज्ञान भारतीचे एक्झिक्युटिव्ह मेंबर नरेंद्र सातफळे, विद्यासागर गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष विनोद गडेकर, RA कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर OB Jhanwar, doctor RC Mukwane, Lalit Bhure आदी मान्यवर उपस्थित होते. विदर्भस्तरीय विज्ञान मॉडेल स्पर्धेसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे संस्था अध्यक्ष योगेश खोपे, सचिव वामनराव घोडे व इतर संचालक आणि शाळेतील शिक्षक राजेश शेंडेकर, शालिनी ओलिवकर, गोपाल काकड, अनिल हजारे व शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाणे, राजेंद्र उमाळे, राजू बडे यांनी अभिनंदन केले आहे. त्यांच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
खर्च किती असतो जर आपण केलं घरी अंदाज माहिती जसं आता आम्ही.
त्याला 1-2 हजार लागले. याला 1-2 हजार लागेल, पण खरोखरच आपण घरी लावलं असं
नाही, नाही, विषय काय माहिती का? आपण त्याच्यासाठी साहित्य काय वापरतो त्याच्यावर डिपेंड आहे. साहित्य काय वापरतो, पण घरी चांगल्या पद्धतीने याच्यासाठी वापरतो म्हणजे पेशंट रुग्ण आहे, त्यांना आपण सहज
हॉस्पिटलमध्ये सुद्धा वापरू शकतो ना. तो पेशंटला वर न्यायचा असेल तर
ते लोकली घेऊ शकतो.
तुमचं नाव काय आहे? वैष्णवी ठाकरे.